हर्षा, आवर लवकर, आंघोळ कर. एवढे सरप्राईज मला. थांबा थांबा, हात धुवून आले.
6300 ते कपाटात ठेवलेलो.
हा.
6300 ते घेतलो. आता जाऊन लाईट बिल भरतो. आणि
मला वाटलं मला द्यालाय.
तुझं काय, तुझं सोड, मला जायचं ह्याला. आता मी काय झालं सांगतो ऐक. माझं सगळ्यात
पण ती माझ्या पर्समधलं घेतलायसा?
कपाटातलं घेतलो ग.
मग कपाटातलं माझ्या पर्समधलं घेतलायसा?
कपाटात तुझी पर्स आहे?
मग तुमच्या कपाटातलं होय?
नाही, तुझ्या कपाटातलं.
मग मला लागतात.
तुला कशा लागतात?
पोस्टात भरायला लागतात मला.
तू शाना पोस्टात भरताना माझ्याकडे घे म्हणूनच पैसे. मी काय सांगवलं ऐक. आता मी उद्या वार कुठला? गुरुवार, शुक्रवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, 4 दिवस नाही आहे. 4 दिवस माझी लई महत्त्वाची कामं आहेत मला. शनिवार रात्री येतो, 3 दिवस. शनिवार रात्री येतो.
तो हात असा का ठेवलाय? नीट बसा, बसा नीट. आता नीट सांगा मला काय विषय आहे आणि कुठे चाललायस आता 4 दिवस? कितीदा गेलासा सांगा बघू.
कामाला चाललो ग, काम आहेत. कुठं चाललाय म्हणजे काय मजा करायला चाललो नाही मी.
काम माझ्या बरोबर करा.
हा, संघ दोन तीन संघ दोन तीन मित्र आहेत म्हणजे काय फिरायला चाललोय असं नसतंय अर्थ.
मी पण कामाचीच आहे, मी काय बिनकामाची नाही. त्या मित्रांना काय बायका बिका आहे का नाही? संसार बिंसार आहे का नाही?
आहेत की, त्यांच्या बायका तुझ्यासारख्या नाहीत.
मग चला, ट्रिप ते ट्रिप होत्या, फिरायचं फिरायचं होते, काम ते काम होतंय.
कुठं चला? एखाद्या गाडीत परवडते, दोन गाडीत परवडत नाही ते.
दोन गाडी म्हणजे?
एकच गाडी घेऊन चाललोय आम्ही.
दोन गाडी कशाला करायची? मोठी गाडी करा की 800 800.
8 सीटरची परवडत नाही, तेल जास्त लागतंय, मग खर्च मिळणार किती? मिळणार मिळणार किती?
अहो मी काय काय बघायचं सांगा ना.
तू फक्त मला बघ.
काय बघू तुम्हाला? काय बघण्यासारखं नाही.
विचार जरा, रस्त्यावर बाहेर गल्लीतनं बाहेर पडलीस की रस्त्यावर दोस्त बघ.
हाड
हाड नाही, इकडं ह्या कडेनं त्या कडेपर्यंत जाताना बायका आजूबाजूला उभारलेल्या असतात.
चांगली आज चपाती होईल बघा. एवढ्या वेळा मग हे केलंय.
पाणी कमी पडले का?
नाही बघ, कुठं जायचं नाही बघा. पप्पा नाहीये, तुम्ही हलूच शकत नाही. लगेच तिकडे कॉल करून सांगणार.
शोरूम मध्ये लक्ष द्या, काय इकडे तिकडे फिरायची गरज नाही. काम काम काय, पप्पा आल्यावर नंतर बघूया.
लय मोठं काम आहे शाने, लय मोठं काम आहे.
कसलं काम आहे आणि त्यात मी इन्व्हॉल्व नाही, मला घेऊन जाणार नाही, कसलं असलं कसलं काम?
सगळ्या गोष्टी तुझं काय काम आहे?
सगळ्या गोष्टीत माझं काम आहे.
उठलं सुटलं की मला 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 मी मी मी. सांगू का पप्पांनी रात्री 970 रुपयाचा पिझ्झा मागवलेले म्हणून?
आता बोलायचं काय नडलेलं काय? मी एकटी खात बसले. दाखवू काय पोरीचा व्हिडिओ? हे पप्पांना पाठवीन मी, तिनं कसं रेकॉर्ड करून पाठवले. पिझ्झा आणा, गळत्याला आईस्क्रीम आणा,
मम्मी
गळत्याला आईस्क्रीम आणि काय लावा केक आणा.
मग
तुमची लेक खाल्ली, मी नाही. एखादा पीस मी खाल्ला असेल.
ही सगळी हाऊस मौज करायला मला राबायला नको का? मला काम करायला नको का?
अहो राबा, मी कुठं नाही म्हणते, पण आमच्यापासून लांब राहून कसलं राबणं हे?
मग लांब राहून राबणं नाही. आता मी इथनं जाणार मस्तपैकी तिथं आंबा बिंब खाणार.
ही भूत मला एवढी पिडत्यात तुमची.
हे बघ, मी घरातून निघणार असं जाणार, सगळ्यांना घेणार असं जाणार, तिथे एक काम आहे ते करणार, तिथनं पुढं जाणार आंबं खाणार, तिथनं पुढं जाणार तिथे काम आहे ते करणार, तिथनं इकडे येणार इथे एक काम आहे हे करणार, इथनं इकडे येणार इथे एक काम आहे ते करणार, इथनं परत इकडे येणार, ह्या सगळ्यांना सोडणार आणि मग मी घराकडे येणार. ही धावपळ आहे का काय आहे सांग बघू. आम्ही काय एन्जॉय करायला चाललोय?
ठीक आहे ना, मग तुमच्यासोबत ठीक आहे, तुमच्यासोबत मग आंब कोण खाणार आहे?
आम्ही काय एन्जॉय करायला चाललोय? आता जाता जाता रस्त्यात दिसणार म्हणून खाणार, तुम्हाला बी घेऊन येणार.
आम्ही खातो, चला.
हा मग इथे घेऊन येतो ना, खावा ना घरात बसून.
नको, मला यायचंय बघा, मला काय सांगायचं नाही, मला यायचंय तुमच्या बरोबर.
आपल्याला काय झेपत नाही.
मी सोडणार नाही तुम्हाला, मी गाठणार तुम्हाला.
मी विचारायला नाही, मी सांगायला आलोय. कुठं गाठणार?
चार चौघात तुमचं हे नको उगाच हसू, एवढं लक्षात ठेवा. मी गाठणार तुम्हाला, मी तिथं बसणार गाडीमध्ये. ए जावा तुमच्या पण बायकासनी घेऊन येवा म्हणणार. आता मला फोन नंबर आहेत माझ्याकडं, सगळ्यांनी फोनच करतो. कोण कोण चालले फक्त लिस्ट द्या. जायचं नाही बघा आता, पप्पा मम्मी पण नाही, जायचं नाही. पोराची पेपर चालू आहे, त्याचं काय आहे का तुम्हाला? नववी पोराची यंदा, त्याच्याजवळ बसावं, त्याला काय समजून सांगावं चार गोष्टी. नाही
अरे आमची 10वी 12वी 14वी झाली, आमच्या आई पण टेन्शन घेतलं नाही, नववीचं टेन्शन आम्ही घेऊ.
टेन्शन घेऊ नका, त्याला चार गोष्टी समजुतीच्या सांगा.
पोरग माफ करा.
घर संसारात तुमचं कशात लक्ष आहे हो सांगा ना. सगळ्याचा रहाट रड नुसतं मीच उचलायचा.
किती कौतुकाची गोष्ट आहे.
हा कौतुक असलं नको, कौतुक तुम्ही पण बोलण्यासारखं जोगं करा जरा, तुम्हाला पण कौतुकानं चार गोष्टी. मला काय सांगायचं नाही बघा, आत्ता काय फिराबिरी काढायचं नाही. पोराची पेपर होऊ देत, पोराचे पेपर होऊ देत, काम ते काम साधूया आणि फिरणं ते फिरणं साधूया, 2 in 1 काम करूया.
मी फिरायला चाललो नाही, मी माझी कामं करायला चाललोय. मग ती किरणा हवालदारचा फोन आलता.
खुळायचा काय कशाला?
ती आणि तिची बायको काय तर ह्याला अक्कलकोटला जाणार आहेत 1 तारखेला, त्याच्या पोरग्याचा वाढदिवस आहे.
हा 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 ओके
मग आपण पण जाऊया, तोवर पप्पा पण येतात.
चालते.
पण दुसरं ठिकाण पाहिजे होतं हो, दुसरं ठिकाण पाहिजे होतं.
ती प्लॅनिंग कर. आ अगं ते मुलाचा जन्म झालाय म्हणून ते अक्कलकोटला चालल्यात. आपण केव्हा गेलो अक्कलकोटला?
आपण जोडीनं गेलो नाही सोडा, पण ठीक आहे जाऊया.
हां, मग जाऊया ना आता. हां, मी आता इकडे जाऊन येतो.
मी काय आडकाठी लावत नाही देवाच्या ह्याला, मी जाऊया म्हणतोय.
हां, लावू नकोस. जाऊया जाऊया.
पण हे 4 दिवस काय तुम्ही कुठे जायचं नाही.
सकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं.
मला पहिला तुम्ही हे असंच बोलतासा, माझा प्लॅन चेंज होतोय, म्हणजे ते अक्कलकोटचं पोस्टपोन होईल किंवा काहीतरी त्यात आडकाठी येईल. खरं तुमच्या ह्याच्यात येऊता कामा नाही होय की नाही? आता खपली निघाल्या, त्याला मलम लावायचं म्हणून हे टाकलायचं आपला.
परवा दिवशी बोलणं झालं माझं आणि किरण्याचं.
हे बघा भांडणं होतील आपल्या दोघात.
कुणाची आहे? मला वाटलं तू आणि किरण्याची बायको भांडणार आहे. रे वांडाय ते झिंजा उपटून टॉईंग करून आपटेल तुला.
काय सांगताय?
<laughs> भयानक आहे ते पात्र. हां हा, काय म्हणून ती येणार नाही आमच्या संघ.
मग तिला सांगायलाच पाहिजे नवऱ्याला हे कर म्हणून. नाही होय.
हां,
मग कोण कोण आहेत नेमकी
दरवेळीप्रमाणे
तुमची 4 टाळकी?
चार टाकी. काय झालंय, त्याचं काम आहे सावंतवाडीत, माझं काम आहे रत्नागिरीत, राजाचं काम आहे मालवणमध्ये आणि त्या नाशिरचं काम आहे चिपळूणमध्ये.
हो मग तेच म्हणते.
मग आता कसं आहे माहिती आहे काय, असं जाणार त्यासनी घेणार, असं जाणार चिपळूण रत्नागिरीतली कामं आवरणार, तिथनं येणार मालवण, मालवणमध्ये आंबं उंबं काढणार, तिथनं जाणार.
अहो पण पप्पा मम्मी नाहीत, कसं काय तुम्ही करू शकता?
मी असं जाणार आणि असं अगं नियोजन लावायला मी परफेक्ट. तुला काय करायचं आहे? दुकानचा बॅकग्राऊंडचा फोटो काढलोय, ते पाठीमागं लावणार, पप्पांचा व्हिडिओ कॉल आला की ते बॅकग्राऊंडला घेणार आणि असं बोलणार मी.
काय सांगताय?
मग काय, दुकान अख्खं मॅनेज केले.
सांगतोच मग पप्पांना, बघतेच कसं जातायसा. जायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. मला नेऊन किती दिवस झाले सांगा हो. हा काय दरवेळेस मी लागायचं तुमच्या मागं, मला कुठे न्या न्या म्हणून. हे बघ लक्षात ठेवा, पैसे घेईल आणि जाईल कुठं तर. एक हे लिहून तुम्हाला चिठ्ठी, गेलो मी फिरायला म्हणून. मी करू असं? मला मागचा विचार आहे का नाही सांगा संसाराचा? हा घरदार पोरं बाळ, मी एकटी फिरलो तर असं हे करून? ते काही नाही, तुम्ही जायचं नाही बघा. यावेळेस काय पण करा, मी तुम्हाला गाठणार, तुमच्या गाडीच्या आडवी राहणार, तुम्हाला काय जाऊन देणार नाही बघा मी. मोठं भांडण होईल आणि 4 चौघात होईल. हा बोलती का बंद झाली आता? बोला.
अगं परवा जाऊन आलतो आपण गगनबावडा रत्नागिरी, ते काय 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 आपण गेलो तो धबधबा बिबधबा.
ते आणि कवा आपण ते होय. हा हा हा, ते लय वर्ष झालं आता, वर्ष झालं आता,
मग तुझ्या आईचं तुझ्या कुठली लय वर्ष काढल्यास? परवा जाऊन आलो आपण पावसाळा संपल्यावर.
वर्ष झालं साहेब.
अजून आता पाऊस चालू व्हायचा आहे, म्हणजे बघ किती, अजून एक पावसाळा आला नाही.
फोटो आहेत, फोटो मध्ये डेट पण येते, बघा काढून.
डेट आहे की ते असं असं फिरून बिरून ड्रेसचं ते व्हिडिओ बिडिओ काढलेलं सगळं.
कुठलं काय धबधब्यात जाऊन बी दिला नाही सा, एन्जॉय बी करून देत नाही कुठे गेलं तर.
धबधब्याचं पाणी एवढ्या जोरात हर्षा पडाले वरनं खाली. मला सांग, हिच्या डोक्यात जर पाणी पडलं तर राहिलेले चार केस बी जातील की रे.
धबधब्यात कोण गेलत?
हर्ष गेलता का नाही?
कोण गेलं तर? हर्ष गेला की.
मग
हर्ष पाणी किती लागाल तरी?
पोरांना पाठवलं असा, मला काय केसांचा काय संबंध धबधब्याच्या पाण्याने सांगायला? सगळ्या गोष्टीत आडकाठी लावतायसा मला.
मला योग्य वाटत नाही.
एन्जॉय बी करत नाही कुठे गेलं तर.
तसं नाही, एन्जॉयचा प्रश्न नाही, पण ते असं ते पाणी जोरात होतं की ते.
हा मग गेली असती ना बायको वाहून, तुम्हाला बरंच तेवढं.
तेच तर नशिबात नव्हतं म्हणून तर देऊन दिलं नाही ना.
होय, असं उतार नव्हता काय तिथं? हम्म. रोज वाटते का लाज हू करायला? हे बघ, ते काय मला माहिती नाही बघा, तुम्ही कुठं जायचं नाही. दरवेळेस काहीतरी सांगत असता कारण, तुला हे करतो मी, तेवढं असं करून येतो, मग ते राहतच.
बरं, लाईट बिल माझं मी भरतो.
ते पैसे माझे असतील तर द्या मला.
तुझे नाही ते पैसे.
हा
हे पप्पांच्या ड्रॉवरमधलं काल ढापलोय.
हा,
मग त्याला काय?
असं करू नये हो.
तुला किती पैसे सांग?
मला काय देताय आता? लाईट बिल भरायचंय ना.
4 दिवस जाणार म्हटल्यानंतर रोजचं 1000 रुपये प्रमाण धरले तर 4000 तर तुला द्यायलाच पाहिजे.
असंच करता दरवेळेस.
हा
मला काय नको पैसे. मला
काय ते सांग मग मला, नाहीतर मग कसं आहे माहिती काय, मग मला दुकानला जायला बरं.
हे बघा, मला काय पैसे नको. आता जानूची क्लास फी, हर्षीची क्लास फी, हर्षीची ट्रिप फी असं आणि इकडे तिकडे खर्चाला असं द्या. पण
ते कालचं 9000 आहेत ना तुझ्याकडं?
ते काय नाही, ते काय सांगा लागले तुम्हाला. विषय काय हाय विषय?
4 दिवस गावाला जायचा.
हा, ते बंद.
हो, हे गुरुवार,
पैसे हा
गुरुवार
ठेवा इथं.
नाही असं नको, इथं घे. हे गुरुवार,
हात धुवून आले.
हां हे शुक्रवार, शनिवार रात्री परत येतो का रविवार सकाळी येऊ आणि 500 देतो? रात्री आहे ते सकाळी येतो.
मला पैसे नकोत अहो.
मान इकडं.
नाही नाही, हे खर्चाला वापरतो, म्हणजे पोरांचं सगळं भरायला.
हे दर 3500 रुपये दिले, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि शनिवार रात्रीचं 500. ठीक आहे.
ते नव्हे
आता एवढ्यात मला माझी सगळी कामं करायला लागणार आहेत. किती राहिले हे? 2 2.5, 2800 रुपये राहिले फक्त.
अहो, पण मला काय म्हणायचं समजून घ्या ना. हे आता खर्च झाला, फी, ट्रिप हे सगळं झालं.
हां
तुम्ही काय जायचं नाही बघा.
ते झालं. मग ते 9000 रुपये आणि ते कालचं हे
हा, ते काय जायचं नाही, तुम्ही बोललेले ऐका.
मग जाईत नाही म्हणाले की.
नाही, हे खर्च आता मला लागणार आहेत पैसे.
मग ठीक आहे, माझं ते 9000 दे मग.
हा हा, ते जायचं नाही, समजलंय? जायचं नाही म्हणजे नाही, म्हणजे असं नाही, हे खर्चाला लागणार आहेत आता.
असं कुठलं आले? अगं खर्चाला तुला देतो की मी.
हा, अरे जाणार नाही म्हणून सांगा, मी देतो.
किती पाहिजे तुला? इकडे दे, दाखवतो की तुला इकडं. हा मी जाईत नाही इकडं.
हा, मग धरा.
दान. हां उद्या सकाळी माझा फोन not reachable असेल.
तुम्ही जाऊन दाखवाच हो मला.
हे 300 रुपये ठेव भाजी बिजी आणायला.
नाही नाही नाही, तुम्ही वाईट वाईट पंगा घ्यायलाय माझ्याशी, एवढं लक्षात ठेवा.
यावेळेस मोठी भांडणं होणार. तुम्ही नुसतं जाऊन दाखवा.
हा.
जायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. No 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 no. ऐका ना, असं काय करताय तुम्ही? माझे चांगले हजबंड आहात की नाही?
होय.
शाना नवरा आहे की नाही?
होय.
नवरा माझा नवसाचा आहे की नाही?
होय.
नवरा माझा गुणाचा आहे की नाही?
होय.
हे कुठनं आलं आता?
तुला काय करायचं आहे?
असं किती बाबाला हिशोब द्यायचा आहे हो सगळा आल्यावर.
असं नाही, तू घे, मी जाऊन येतो फक्त.
हा हा, एवढं?
घे.
अहो खरं हिशोब.
राहू दे, जा.
अहो लय मोठा बड्डल आहे हो. लगेच येणार ना हो?
रविवार सकाळी किंवा संध्याकाळी.
कुठं खर्च केलं विचारायचं नाही.
मी कशाला विचारू तुला?
लगेच या.
पैसे पप्पाच आहेत, बाबा विचारते तुला हिशोब.
अरे मी काय, तुम्ही या हो इकडं, असं काय करता हो?